पुरणपोळी आणि गव्हाची खीर अशा अवघड गोष्टी आहेत ना ज्या करायला खूप वेळ लागतं, अशा गोष्टी खूप आवडतात त्याला आणि त्याच्यामुळं मला सुद्धा.
फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? नेहमी मी स्वयंपाकामध्ये काय बनवलंय हे तुमच्यावर शेअर करत असते. आज म्हणाले की चला तेल कोणतं यूज करते स्वयंपाकासाठी ते दाखवावं. हो हो मला माहिती आहे तेल आरोग्यासाठी योग्य नाही आहे, हानिकारक असतं, पण तेल किती प्रमाणात आपण खातो, कोणतं खातो हे सुद्धा महत्त्वाचं आहे. काही लोक तर अगदी सात्विक आहार खात असतात, म्हणजे तेलाचा बिलकुल वापर जेवणामध्ये करत नाही, बिना तेलाचा, आणि तोही उत्तम आणि चांगलाच लागतो. पण आपल्याला तेलाची सवय झालेली असते ना, त्यामुळे स्वयंपाकात आपण तेल वापरतोच. अगदी काही लोकांनी तर तेल बंद सुद्धा केलेलं आहे. मी सुद्धा असंच म्हणते की फोर्टी फाय नंतर फिफ्टी नंतर ना तेल सगळं बंद करावं
आणि अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा वगैरे तूप घालून स्वयंपाक बनवावा.
तरी सुद्धा तेल कोणतं वापरते हे दाखवलं. टायटलमध्ये मी दिलं होतं की तेल कोणतं मी वापरते. सो यस, इथं आल्यापासून, हा म्हणजे भारतात आल्यापासून मी ना घाण्याचं तेल वापरत असते. खूप चांगलं आहे आणि लाकडी घाण्याचं तेल असतं ना, खूप हेवी असतं, खूप प्रमाणात हे वापरायचंच नाहीये, अगदी थोडंसंच प्रत्येक भाजीला किंवा जे काही स्वयंपाक आपण करतो त्यामध्ये वापरायचं आहे. जेव्हा मी हे तेल पहिल्यांदा वापरणार होते ना, याच्या आधी मी वापरलं नव्हतं, तेव्हा त्या शॉपवाल्यांना विचारलं होतं की कसं वापरायचं, क्वांटिटी काय आहे, आणि त्यांनी स्वतःहून भरपूर माहिती दिली होती की भरपूर क्वांटिटीमध्ये हे तेल वापरू नका आणि लवकर संपवा, म्हणजे जी एक्सपायर डेट आहे ना ती खूप कमी आहे, तर तुम्ही हे त्या डेटपर्यंत संपवा म्हणून. त्यामुळे हे तेल हेल्थसाठी सुद्धा चांगलं आहे. तर अगदी थोडंसं आपला छोटा स्पून असतो ना तेवढं पुरेसं होतं भाजी किंवा डाळ आपण बनवतो तेव्हा. त्यामुळे माझ्या रेग्युलर ज्या भाज्या किंवा डाळ तुम्ही बघता ना त्या खूप तवंगवाल्या नसतात आणि खूप साध्या सिंपल तुम्हाला दिसत असतील, कारण त्याच्यामध्ये मसाले म्हणा तेल म्हणा खूप कमी मी वापरत असते. इतक्या तेलाच्या बॉटल्स तुम्हाला दिसत असल्या तरी मी स्वयंपाकामध्ये खूप तेल कमी वापरते. तुम्ही माझा स्वयंपाक नेहमी बघत असाल, मी दाखवत असते. तरी मी हे सगळं तेल एकाच वेळेला आणलेलं नाहीये. महिन्याला आपण जेव्हा ग्रोसरी भरतो ना तेव्हा एखादं वेगळं तेल मी आणत असते. जसं इथं आहे लाकडी घाण्याचं करडई तेल, सो मी एका महिन्यात हे आणलं होतं. नेक्स्ट महिन्यामध्ये जेव्हा ग्रोसरी भरते तेव्हा दुसरं तेल मी आणलं होतं. इथं आहे हे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल जेव्हा इडली सांबार तर साऊथ इंडियन पदार्थ जेव्हा मी बनवते ना त्याच्यासाठी वापरते. मला कोकोनट ऑइल त्या पदार्थांमध्ये ना खूप आवडतं. ॲक्च्युली ज्या चटण्या किंवा आपण म्हणतो ना इडलीची जी चटणी असते किंवा मसाला असतो त्याला काही गन पावडर वगैरे म्हणतो ना, त्याच्यामध्ये वरून जेव्हा तेल घालतो ना तेव्हा मी हे कोकोनट ऑइल वापरत असते आणि अप्रतिम टेस्ट लागते. आणि हे सुद्धा लाकडी घाण्याचं शेंगदाणा तेल आहे. माझ्या लहानपणी म्हणाल तर माझी आजी सनफ्लावर आणि शेंगदाणा हे दोनच तेल वापरायची आणि जास्त करून शेंगदाणा तेलच मी लहानपणी खाल्लेलं आहे. तेव्हा व्हरायटी वगैरे नव्हती. आजकालच आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो याची मला जाणीव आहे. तेल थोडंफारच वापरायची आजी सुद्धा, कारण तेव्हा पैसाही फारसा नसायचा आणि ही सगळी नाटकी सुद्धा तेव्हा नव्हती.
पण ज्या काही गोष्टी मार्केटमध्ये असायच्या त्या खूप चांगल्या प्रतीच्या असायच्या आणि त्याचा शरीरावर चांगला परिणाम आरोग्यावर व्हायचा. पण जसा काळ बदलतो ना तस तशा वेगवेगळ्या गोष्टी आजकाल सांगू का, पूर्वी जशी हेल्दी सगळ्या गोष्टी होत्या ना, चांगल्या ऑर्गॅनिक, तशा आता मिळत नाहीत. शरीरावर वेगवेगळे परिणाम होत असतात प्रत्येक गोष्टीचा. अगदी फळ आणलं तरी दहा वेळा विचार करायला लागतो, अरे ऑर्गॅनिक फळ आहे ते व्यवस्थित असेल का, किंवा मी आजकाल ऐकलंय की फळांना सुद्धा इंजेक्शन देतात, झाडांना सुद्धा इंजेक्शन देतात, हे नवीनच मी ऐकलं होतं. सो असो, तेलाविषयी बोलतीये म्हटलं की बरीच लोक कमेंट करतील की एवढं तेल तू दाखवतेस, चांगलं नसतं, ह्याची पूर्ण जाणीव आहे. तर वेगवेगळ्या भाज्यांमध्ये वेगवेगळं तेल वापरत असते आणि प्रत्येक तेलाचे वेगवेगळे गुणधर्म आहेत आणि चांगल्या गोष्टी सुद्धा आहेत. जसं की आपण आता माझ्याकडे तिळाचं तेल नाहीये, तर तिळाचं तेल सुद्धा आरोग्यासाठी चांगलं असतं. इथं ऑलिव्ह ऑइल आहे, हे फारसं यूज होत नाही. अगदी सॅलेड किंवा भाज्या फ्राय करायच्या असतील ना तेव्हा अगदी चमचाभरच वापरत असते. जास्त म्हणजे हे तेल जेव्हा आपण घालतो ना आणि गरम करतो खूप धूर यायला लागतो, त्यामुळे सॅलेड आणि हलक्या फुलक्या गोष्टींसाठी हे वापरत असते. मस्टर्ड ऑइल मला ना भेंडीची भाजी जेव्हा असते ना त्यावेळेला हे तेल खूप आवडतं, त्याची टेस्ट खूप आवडत असते मला. आणि इथं दोन कॅन दिसतील, अधूनमधून पुऱ्या बनत असतात वेगवेगळ्या व्हरायटीच्या प्रकारच्या, आणि हे तेल वापरणं तर शक्य नसतं नाही का, एकतर महाग पण आहे आणि हे खूप हेवी तेल आहे ॲक्च्युली, हे घाण्याचं तेल. सो त्यामुळं असे तेल वापरत असतात. ॲक्च्युली हे रिफाईंड सनफ्लावर आहे. तुमच्यापैकी बरीच म्हणतील की पूनम रिफाईंड तेल वापरत जाऊ नको, चांगलं नसतं. I know, हा कॅन संपलेला आहे, खूप दिवस मला जातो एक कॅन आणल्यानंतर. हा टाकायचा होता कचऱ्यामध्ये, पण म्हटलं की आज व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून दोन चार दिवस झाला असाच ठेवला होता, तर हा रिकामा आहे. त्यानंतर मी हे तेल आणले राईस बार्न म्हणून. आपण एखादी गोष्ट किती क्वांटिटीत खातो ना हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जसं मी मगाशी म्हणाले तसं हळूहळू आम्ही तेल बंदच करणार आहोत. आता मुलं आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी पचतात म्हणून आम्ही खात असतो. एखाद्या वेळेला आम्हाला वाटलं की नाही आता वजन वाढतंय किंवा हेल्थचा काही इश्यू वाटायला लागला तर आम्ही थोड्या दिवसांसाठी म्हणजे तेल वगैरे खूप कमी खातो किंवा बंदच करतो. आणि कधी कधी तर मी काय करते, तुपामध्ये अगदी थोडंसं तूप घालून सुद्धा स्वयंपाक बनवत असते. आणि तूप तर घरचंच आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे, पंधरा दिवसातून एकदा मी तूप बनवत असते, त्यामुळे त्याचा सुद्धा वापर होतो. पण ह्या सगळ्या गोष्टी अगदी कमी क्वांटिटीमध्ये मी वापरते आणि माझा स्वयंपाक बनवत असते. I know, एक गृहिणी म्हटल्यानंतर आपल्या परिवाराची सगळी हेल्थ आपल्या हातामध्ये असते, त्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करायला हवा. माझी एक मैत्रीण डॉक्टर आहे, तर तिनंही मला सांगितलं होतं की एकच तेल कंटिन्युअसली वापरू नकोस म्हणून चेंज करत जा. सो येस, ती टिप मला मिळाली होती आणि तेव्हापासून म्हणजे अगदी याला आठ दहा वर्ष झाली असतील तेव्हापासून मी अशी व्हरायटीची तेलं वापरत असते. आणि आत्ता सुद्धा आम्ही खूप ओव्हर कुठली गोष्ट करत नाही. अगदी सणावाराला आणि नॉनव्हेज वगैरे असतात तेव्हाच थोडंफार जास्त तेल होतं, पण आम्ही सगळ्या गोष्टी सांभाळून, म्हणजे आठवड्यात नॉनव्हेज झालंय किंवा खूप तरीवाल्या गोष्टी झाल्या तर अगदी दोन चार दिवस आम्ही ना वरण भात अगदी साधा आहार घेत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मी स्वयंपाक करताना पाळत असते किंवा करत असते. बऱ्याच लोकांच्या कमेंट्स येत होत्या की पूनम जास्तीत जास्त व्हिडिओ टाकत जा, आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघत असतो म्हणून. तर डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ आहेत म्हटलं की चला स्वयंपाक दाखवते, तर स्वयंपाकामध्ये तेल कोणतं यूज करते आणि सगळी काळजी घेऊन सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करत असते, तर हे आज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दुधाचं गणित माझं कसं आहे आणि दुधापासून काय काय गोष्टी मी बनवते, त्याचं बजेट मी कसं मॅनेज केलेलं आहे आणि ते मला परवडतं का, हे तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि फुडी असल्यामुळं अशा व्हरायटीचे तेल तुम्हा सर्वांना दिसतील. सो प्लीज अशा कमेंट करू नका. काही लोक मुद्दाम कमेंट्स करत असतात की तुझ्याकडे पैसे आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आणि व्हरायटी तू वापरत असतेस, आमच्याकडे एवढा पैसा नाही, जे काही तेल आम्ही थोडंफार आणू तेच वापरत असतो. तर मी पुन्हा एकदा हे सांगते की एकदम तेल मी आणलेलं नाहीये. प्रत्येक जेव्हा ग्रोसरी आपण करतो महिन्याला तेव्हा वेगवेगळी व्हरायटीचं तेल आणून ठेवू शकतो. असं नाही की एकदमच सगळे तेल आणायचे आणि आपलं बजेट जे महिन्याचं असतं ग्रोसरीचं ते हाय होऊन जाईल, याचा विचार सुद्धा आपल्याला करायला लागतं. सो एकदम न आणता अगदी प्रत्येक वेळेला एक एक बॉटल्स मी घेऊन आलेले आहे. आणखीन एक गोष्ट सांगू का, प्रत्येकाला सगळ्याच गोष्टीचं ज्ञान असतं असं नसतं. मी इथं आल्यापासून हे लाकडी घाण्याचं तेल वापरते, याच्याबद्दल मला काहीच आयडिया नव्हती. जेव्हा मी हे तेल घेतलं ना तेव्हा त्याच काकांनी मला याच्याबद्दल माहिती सांगितली होती. अशा गोष्टी किंवा टिप्स बऱ्याच लोकांकडून मिळत असतात आणि खूप छान वाटतं. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारचं तेल मी वापरत असते आणि आज स्वयंपाकात काय बनवले ते दाखवते.
तर इथं बनवलेली आहे जोड गव्हाची खीर. खूप दिवसानंतर बनवली आहे. सासूबाई परवा आल्या होत्या, त्यांना येताना आवर्जून सांगितलं होतं की जोडगहू संपलेले आहेत, घेऊन या, आणि त्यांनी खूप सारं जोडगहू आणलेलं आहे. मग काय, लगेचच जोडगव्हाची खीर बनवली आहे आणि दोन दिवस अगदी आरामात आम्ही खातो. आज सगळं गोडच गोड. लेकीच्या आवडीचा गाजरचा हलवा बनवलेला आहे. शाळेतून जाऊन आल्यानंतर भूक लागते, आल्यानंतर ती गाजरचा हलवा आणि अर्धा कप दूध पिऊन मग ट्युशनला जाईल, कारण येऊपर्यंत खूप उशीर होतो. आणि आज भाजीमध्ये बनवली होती वांग्याची आणि बटाट्याची मिक्स अशी भाजी. याच्यामध्ये मसाला म्हणाल तर खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट घातला होता. इथं बटाटे दिसणार नाहीत कारण मुलांना बटाटे बटाटे दिलेले आहेत आणि थोडंफार वांगं, त्यांना वांगं फारसं आवडत नाही. इथं भात बनवलेला आहे, याच्यामध्ये बटाटे, गाजर, हिरवी मिरची, हिरवे वाटाणे, कॅप्सिकम घालून बनवला आहे. आणि डाळ आज बनवलेली नाही, रात्री थोडीशी डाळ जास्त बनली होती तर ती शिल्लक आहे.
असा आहे माझा आजचा हा स्वयंपाक. येस, दोन जरी स्वीट डिश झाल्या असल्या तरी ना ह्या बनवायला बराच वेळ लागतो. आणि सकाळी मुलांना ना स्नॅक्स टाईम असतं. पूर्वाला असं असतं की मला काहीतरी छान दे म्हणून अधूनमधून तिला ज्या गोष्टी आवडतात ना, जसं की हलवा आवडतो, तर उद्या मी तिला डब्यामध्ये हलवा देणार आहे. तर तो आजच केला आहे, कारण त्यालासुद्धा खूप वेळ लागतो. गाजर धुवा, खिसा. मुलांचा शाळेमध्ये ब्रंच टाईम जो असतो ना त्याच्यामध्ये असं जर ती खात असेल तर चांगलंच आहे, कारण गाजर शरीराला चांगले असतात, तूप आहे, त्याचबरोबर दुधामध्ये आपण ते बनवलेलं आहे, ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत. थोडं जरी अगदी डब्यात खूप घेऊन जात नाहीत, अगदी एवढाच गाजरचा हलवा घेऊन जातात आणि मी खुश असते. आणि सकाळी उठल्यानंतर हा घाट घालते, शक्यच नाही, इतकी घाई असते ना, त्यामुळे मी दोन दिवसाचा असं गाजरचा हलवा करत असते. दोन दिवस मुलं खातात. I know fresh food खायला हवं, नेहमी ताजं ताजं फ्रेश फूड बनवा आणि ते खा, कारण शरीरासाठी चांगलं असतं. पण अशा गोष्टी असतात ना, होत नाही. आणि मला असं वाटतं एखादं बिस्किट वगैरे मुलांना देण्यापेक्षा आपल्या घरची जी गोष्ट आहे ना, भले ती आजची आहे आणि ते उद्या खातात ना, तरीसुद्धा एखाद्या वेळेला चालून जातं. खिरीच्या बाबतीत हे सुद्धा आहे की नवऱ्याला खूप आवडती गव्हाची खीर, पुरणपोळी आणि गव्हाची खीर, अशा अवघड गोष्टी आहेत ना ज्या करायला खूप वेळ लागतं, अशा गोष्टी खूप आवडतात त्याला. आणि त्याच्यामुळं मला सुद्धा, मला गव्हाची खीर आवडत नव्हती आणि पुरणपोळीसुद्धा फारशी आवडत नव्हती, मी लहानपणी फार खात नव्हते, पण त्याच्यासाठी बनवायला लागायला लागला आणि मलाही आवडायला लागलं. त्यामुळं आपल्याला एखादी गोष्ट आवडायला लागली ना ती जास्त बनते, त्यामुळे नवराही खुश असतो की ही काही ना काही बनवत असते म्हणून छान आवडीच्या गोष्टी. सो यस, अशा दोन स्वीट डिश बनलेल्या आहेत.
पुन्हा एकदा इतक्या व्हरायटीची तेलं इथं दिसत असली तरी सुद्धा मी खूप प्रमाणात तेल वापरत नाही, अगदी कमी क्वांटिटीमध्ये आणि नेहमी वेगवेगळ्या व्हरायटीचं मी तेल वापरत असते.